नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे खासदार सुप्रिया सुळे यांच्या संदर्भातली. खासदार सुप्रिया सुळे यांचा येवल्यात वाढदिवस साजरा. बारामती लोकसभेच्या खासदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकारी अध्यक्षा सुप्रिया सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त येवल्यातील कार्यकर्त्यांसह माजी नगराध्यक्षा उषाताई शिंदे यांनी येवला ग्रामीण रुग्णालय येथे फळे वाटप करण्यात आले. शहराध्यक्ष योगेश सोनवणे, निसार शेख, अजित शेख, अन्सार शेख, वाल्मिक सोपे, पंकज माळी, सागर पडवळ, बाळू कसबे आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.